Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Baby Shower. Baby Showerचा मराठीत अर्थ डोहाळे जेवण, म्हणजे बाळाची अपेक्षा करणाऱ्या महिलासाठी आयोजित केलेली पार्टी, ज्यासाठी मित्र आणि नातेवाईक, सामान्यतः महिला, मुलासाठी भेटवस्तू आणतात. बेबी शॉवरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have organized a baby shower function on Sunday. दुसरा वाक्य आहे, I am going to buy the baby's clothes for her baby shower function. तिसरा वाक्य आहे, Will you be having a surprise baby shower? चौथा वाक्य आहे, The mother to be doesn't know about the surprise baby shower party. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.